राज्यामध्ये येत्या वीस तारखेला विधानसभांसाठीचं मतदान होणार आहे. निवडणूक प्रचारासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या काही दिवसांमध्ये प्रचाराचा जोर वाढतो, जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो आणि याच पार्श्वभूमीवरती भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या नागपूरसह इतर जिल्ह्यांमध्ये चार प्रचार सभांचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी amit shah शनिवारी रात्रीच नागपुरामध्ये दाखल सुद्धा झालेले होते. गडचिरोली, वर्धा, नागपूर जिल्ह्यातील काटोल आणि सावनेरमध्ये आणि इतर ठिकाणी अशा त्यांच्या चार सभा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या सभांसाठी सर्व तयारी सुद्धा झालेली होती. मात्र amit shah हे अचानक आपला महाराष्ट्र प्रचाराचा दौरा रद्द करत दिल्लीला रवाना झाले आणि यामागचं कारण आहे मणिपूरमध्ये पुन्हा वाढलेला हिंसाचार आणि अशांतता. आजच्या दिवशी मणिपूरमध्ये जाळपोळीच्या मोठ्या प्रमाणामध्ये घटना घडतायत. आमदार आणि मंत्र्यांच्या घरावरती जमावाकडून हल्ले केले जात आहेत, गाड्या जाळल्या जात आहेत आणि एकूण परिस्थिती अजून खराब होण्याची शक्यता आहे. कारण मणिपूर राज्याचे मुख्यमंत्री Biren Singh यांच्या जावयाच्या घरावरती जमावाने हल्ला केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या खासगी घरावरती सुद्धा हल्ला करण्याचा जमावाने प्रयत्न केला. भाजपच्या आणखी तीन आणि काँग्रेसच्या एका आमदाराच्या घरावरती सुद्धा हल्ला झालेला आहे. मणिपूरमधील Biren Singh सरकारचा पाठिंबा नॅशनल पीपल्स पार्टीने काढलेला आहे. या सर्व परिस्थितीमध्ये आज मणिपूरमध्ये काय परिस्थिती आहे, एकोणीस महिन्यांपेक्षा अधिक काळ झाला मणिपूर अजूनही का धुमसतोय, नेमका विषय काय आहे हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मणिपूर सरकारनं राज्यातील सहा पोलीस ठाण्यांतर्गत लागू असलेला अफस्पा मागे घेण्याची विनंती केंद्र सरकारकडे केलेली होती. मणिपूरमधील परिस्थिती सध्या अत्यंत तणावपूर्ण असल्याची परिस्थिती आपल्याला दिसून येते. हे राज्य गेल्या एकोणीस महिन्यांपेक्षा अधिक काळ हिंसाचाराने ग्रस्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नॅशनल पीपल्स पार्टीनं तिथल्या सरकारचा पाठिंबा काढलेला आहे, ज्याच्यामुळं सरकारवरचा ताण अजून वाढलेला आहे. नॅशनल पीपल्स पार्टीनं Biren Singh सरकारनं दिलेला पाठिंबा काढून घेतलेला आहे आणि याच्यामुळं तिथल्या मुख्यमंत्र्यांना खुर्ची गमावण्याची वेळ आलेली आहे, तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हिंसाचारग्रस्त मणिपूरमधील आजची परिस्थिती पाहता नॅशनल पीपल्स पार्टीनं हा पाठिंबा काढून घेतलेला आहे असं सांगितलं जाते. गेल्या काही दिवसात मणिपूरमधील परिस्थिती खूप वेगाने बिघडलेली आहे असं एन पी पीने म्हटलेलं आहे. अनेक निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. बिरेन सरकार परिस्थिती नियंत्रणात आणण्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे, त्याच्यामुळं मुख्यमंत्री Biren Singh यांची खुर्ची धोक्यात आहे. म्हणूनच तेथील सर्व परिस्थिती कंट्रोल करण्यासाठी गृह मंत्रालय आणि गृहमंत्री जातीनं लक्ष घालतायत. मणिपूर विधानसभेमध्ये एन पी पी पक्षाचे सात आमदार आहेत. साठ आमदारांच्या मणिपूर विधानसभेचा बहुमताचा आकडा एकतीस आहे. विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचे बत्तीस आमदार आहेत. त्याच्यामुळं आजच्या दिवशी मणिपूरमधल्या सरकारला कोणताही धोका जरी नसला तरी सुद्धा गेल्या एकोणीस महिन्यांपासून परिस्थिती नियंत्रणात आणू न शकणाऱ्या Biren Singh यांची खुर्ची मात्र धोक्यामध्ये आहे असं सांगितलं जातंय. मणिपूरमधील हिंसाचार रोखण्यामध्ये गेल्या काही काळामध्ये अपयश आलेलं आहे. उलट हिंसाचार वाढत चाललेला दिसून येतोय आणि याच्यामध्ये महिला, लहान मुलं यांची सगळ्यात मोठी अडचण होताना दिसते. त्यांच्यावरचे अत्याचार वाढलेले दिसून येत आहेत. आता हा हिंसाचार मधल्या काळामध्ये थोडासा शांत झालेला दिसत होता, पण अचानक परत एकदा उफाळून आलेला आपल्याला दिसतोय, कारण गेल्या काही दिवसांमध्ये महिला आणि लहान मुलांचे मृतदेह सापडलेले आहेत. अतिरेक्यांनी अपहरण केलेल्या मैतेई गटातील सहा लोकांचे मृतदेह सापडल्यानंतर इम्फाळ पश्चिम आणि पूर्व भागामध्ये कर्फ्यू लागू करण्यात आला. संतप्त जमावाने आमदारांच्या घरांवरती हल्ले करून तोडफोड केल्याच्या घटना समोर आल्या आहेत. याच्यानंतर मणिपूरमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंद करण्यात आलेलं आहे आणि केंद्र सरकार अलर्ट मोडवरती आलेले. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी आजच्या दिवशी दिल्लीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. हिंसाचाराच्या घटना ज्या आहेत त्या संदर्भात त्यांनी सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आता गृहमंत्री amit shah यांनी महाराष्ट्रातील दौरा रद्द करून त्यांचं एकूण या विषयातलं गांभीर्य सुद्धा दाखवलेलं आहे. मणिपूरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा हिंसाचार झाला होता. मैतेई समाजातील काही जणांचे मृतदेह आढळल्यानंतर तिथे जमाव जमला आणि या जमावाने नंतर एकूणच आंदोलन सुरू केल्यानंतर त्याला हिंसक वळण लागलेलं आहे. जमावाने तीन मंत्र्यांबरोबरच सहा आमदारांच्या घरांवरती हल्ला केला. जमावाने सार्वजनिक बांधकाम मंत्री गोविंद दास कौथोजाम, भाजप आमदार वाय राधेश्याम, पूनम ब्रोजेन, काँग्रेस आमदार टी एच टोकेश्वर या आणखी चार आमदारांच्या घरांवरती सुद्धा हल्ला केलेला आहे. शनिवारी रात्री मुख्यमंत्री Biren Singh यांच्या पूर्व इम्फाळमधील लुवांग शांगबाम येथील घरावरती सुद्धा या जमावाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा दलांनी या जमावाला घरापासून शंभर मीटर अंतरावरती रोखलं. नेत्यांची घरं आगीच्या भक्ष्यस्थानी जाण्यापासून या सुरक्षा दलांनी वाचवलेली आहेत आणि हे सर्व करण्याची जबाबदारी सुरक्षा दलांवरती आलेली आहे. मणिपूरमधल्या काही भागामध्ये Armed Forces Special Power Act, ज्याला आपण आफ्स्पा म्हणतो, तो लावलेला आहे. त्याच्यामुळे तिथली जनता आधीच संतापलेली आहे. रियालिटी किंवा ग्राउंड वरचं वास्तव असं आहे की आफ्स्पा कायदा हा जम्मू काश्मीरपासून ईशान्येतील अनेक राज्यांपर्यंत तिथल्या जनतेच्या असंतोषाचं कारण ठरलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जीवन रेड्डी यांच्या अध्यक्षतेखालील आयोगानं या कायद्याचं अत्यंत अहितकारी असं सुद्धा वर्णन केलेलं होतं. तरी सुद्धा अजूनही हा आफ्स्पा कायदा जम्मू काश्मीर सहित ईशान्येकडील भागामध्ये लागू केला जातो, ज्याच्यामुळं तिथली परिस्थिती अजून चिघळलेली आहे. आसाम रायफल्स, बी एस एफ, सुरक्षा दल या सगळ्यांनी प्रयत्न करून ही मणिपूरमधली परिस्थिती नियंत्रणात येत नाहीये. म्हणून केंद्रीय गृहमंत्री amit shah स्वतः या विषयामध्ये लक्ष घालताना दिसून येत आहेत. मणिपूरमधली परिस्थिती काय आहे आजच्या दिवशी हे आपण समजून घेतलं, पण हा नेमका हिंसाचार कुठून सुरू झाला आणि का सुरू झाला ते सांगतो. आता बघा, मणिपूरची एकूण लोकसंख्या तीस ते पस्तीस लाखांच्या दरम्यान आहे. इथं तीन प्रमुख जमातीची माणसं राहतात, मैतई, नागा आणि कुकी. मैतई हे प्रामुख्याने हिंदू धर्मीय आहेत, यासोबतच तिथे मुस्लिम धर्मीय सुद्धा आहेत आणि या लोकसंख्येमध्ये मैतई समाजाच्या नागरिकांचं प्रमाण सर्वाधिक आहे. नागा आणि कुकी हे बहुत करून आपल्याला तिथं ख्रिश्चन असल्याचं दिसून येतं. एकूण जर का राजकीय प्रतिनिधित्व बघितलं तर साठ आमदारांपैकी चाळीस मैतई समाजाचे आहेत, उर्वरित वीस नागा आणि कुकी समाजाचे आहेत. आत्तापर्यंत मणिपूरच्या बारा मुख्यमंत्र्यांपैकी दोन जण अनुसूचित जाती जमातीचे राहिलेले आहेत. मणिपूरच्या दहा टक्के भूभागावर मैतई समाजाचं प्राबल्य आहे. हा समाज इम्फाळ खोऱ्यामध्ये वसलेला आहे आणि बाकी नव्वद टक्के डोंगरी भागात अनुसूचित जाती आणि जमातीची माणसं राहतात. असं सांगितलं जातं की मणिपूर जो आहे हा फुटबॉल स्टेडियम सारखा आहे. जो टेबल लँड आहे त्या ठिकाणी मैतई समाजाचं प्राबल्य आहे आणि इथे म्हणजे फुटबॉल ग्राउंड हे सपाट भाग जो आहे तिथे मैतई समाज आणि वरती जो डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी इथे नागा आणि कुकी जमातीची माणसं राहतात. मणिपूरमध्ये चौतीस अनुसूचित जमातीत आहेत आणि त्याच्यातील बहुतांश नागा आणि कुकी समुदायातील आहेत. राज्यामध्ये बहुसंख्येने म्हणजे चौसष्ट टक्के लोकसंख्या असलेल्या मैती समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा हवा आहे, तशी त्यांची जुनी मागणी आहे. पण उच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळं हा आरक्षणाचा मुद्दा परत एकदा मागील वर्षी चर्चेमध्ये आला. मणिपूर उच्च न्यायालयानं मागील वर्षी एकोणीस एप्रिलला दिलेल्या त्यांच्या आदेशात मैती समुदायातील लोकांना अनुसूचित जमातीमध्ये स्थान देण्याबाबतचे निर्देश राज्य सरकारला दिले आणि यालाच विरोध करण्यासाठी ऑल ट्रायबल स्टुडंट्स युनियन मणिपूरनं चुराचांदपूर जिल्ह्याच्या तोरबंगमध्ये एका रॅलीचं आयोजन केलं होतं. आदिवासी एकता मार्च नावानं या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक सहभागी झाले होते आणि त्याच वेळेस हिंसाचार सुरू झाला जो अजूनही थांबलेला नाहीये. आदिवासी आणि बिगर आदिवासी यांच्यामधला हा वाद आहे, हिंसाचार आहे. त्या संदर्भात महिलांवरती झालेले अत्याचार, तिथे झालेला एकूणच संहार या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत आणि बोलभिडूच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या संदर्भातली माहिती सुद्धा दिलेली आहे. पर्वतीय भागामध्ये असलेल्या या जमातीचं मत असं आहे की मैती समुदायाला आरक्षण जर का दिलं तर सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशापासून त्यांना वंचित राहावं लागू शकतं, कारण की मैती समाजाचे जास्तीत जास्त लोक आरक्षणाचा लाभ घेतील. एकोणीसशे एकोणपन्नास साली मणिपूर संस्था भारतात विलीन होण्याआधी अनुसूचित जमातीचा तिथं दर्जा त्यांना दिलेला होता, मात्र विलिनीकरणानंतर तो संपुष्टात आला असं मैती समुदायाचं म्हणणं आहे. बांगलादेशमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे स्थलांतरित आलेले आहेत, हा सुद्धा तिथल्या संघर्षाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं पाहता ह्या पर्टिक्युलर वर्गाला एस टीचा दर्जा देण्यासंदर्भातल्या हायकोर्टाने जे काही मत नोंदवलेलं आहे त्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आलेला आहे असं सुद्धा तज्ज्ञ सांगतात.
मैतेई समाजाला एस टी दर्जा देण्यात यावा असं आदेश न्यायालयाने दिलेला नाही. लोकांमध्ये हा जुना वाद आहे. अगदी मणिपूर जे आहे ते भारतामध्ये विलीन झालं तेव्हापासूनचा हा वाद आहे, कदाचित त्याच्या आधीपासूनचा हा वाद आहे आणि हा जुना वाद आहे, संवेदनशील आहे आणि चुकीच्या अफवा पसरवल्या गेल्यामुळं ही हिंसा भडकलेली आहे असं तिथले स्थानिक जाणकार सांगतात. केंद्र सरकार मात्र या एकूणच मुद्द्यावरती गंभीर आहे हे स्पष्ट दिसतंय, कारण की अमित शाह यांनी प्रचार दौरा अर्धवट सोडून दिल्लीला धाव घेतलेली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटानं या मुद्द्यावरून केंद्र सरकारवरती निशाणा साधलेला आहे. मणिपूरमधील वांशिक हिंसेचा वणवा नवनवीन भागांमध्ये पसरत आहे. देशाचे पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करत महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये दंग आहेत. पंतप्रधान एक हे तो सेफ है अशा गैरलागू घोषणा देत फिरत आहेत, पण महाराष्ट्र आणि झारखंडच नव्हे तर संपूर्ण देशच एक आहे आणि सेफ आहे. तुम्हीच त्याची जातीय धार्मिक फाळणी करून तो अनसेफ करीत आहात आणि मणिपूरमधील संवेदनशील सीमावर्ती राज्यात देखील आज वांशिक भेद आणि त्याच्यातून उफाळलेल्या हिंसाचारानं असुरक्षित बनला आहे ते तुमच्याच राजवटीमुळं. त्याच्यामुळं आधी मणिपूर सेफ करा आणि मग महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये धार्मिक ऐक्याचे नरकासुर ढाळा अशी टीका ठाकरे गटाकडून करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केलेली आहे. मणिपूर ना एक आहे ना सेफ आहे असं म्हणत राज्यातील जनता तुम्हाला माफ करणार नाही अशा शब्दामध्ये त्यांनी केंद्रातील सत्ताधाऱ्यांवरती टीका केलेली आहे. आता या एकूणच विषयावरती गेल्या एकोणीस महिन्यांपासून टीका होताना दिसतीये, या संदर्भात राजकारण सुद्धा होताना दिसते, पण मणिपूर खोऱ्यामध्ये शांतता प्रस्थापित होणं हे फार गरजेचं आहे, एकूण मणिपूरच्या जनतेच्या दृष्टीने सुद्धा आणि संपूर्ण भारताच्या दृष्टीने सुद्धा. पेटलेला आणि धुमसत राहिलेला ईशान्य भारत हे भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं चांगलं नाही आणि याची जाणीव सरकारला निश्चितपणे असणार. आता ही माहिती जर का तुम्हाला योग्य वाटत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.